आपण बघू शकतो या ठिकाणी शिवजयंती निमित्त राज ठाकरे व आदित्य ठाकरे हे एकत्र शिवाजी पार्कवर आलेले आहेत. या ठिकाणी पाहायला गेलो तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे या ठिकाणी ते आलेले आहेत.
ए साईडला ये रे चॅनल यार, काय चाललंय यार?
ए साले पाठीमागे
हा, या ना पाटी.
चला ए मोबाईल.
ये ना खाली ये.
Sir sir sir.
ओ, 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 ओ.
मोबाईल.
ओ दादा, ओ, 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 ओ. ओ, ओय, अरे ए.
ए पिल्लो.
ओ, ओय. अरे ए, ए, दा- ए, दाढी.
हो ताई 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 साईडला वा.
हो ना यार. ओ मॅडम.
साहेब चाललेत का बरं?
ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब, ओ. अहो या ना पाठी, भरपूर जागा आहे.
साहेब साहेब साहेब.
दादा एक मिनिट, दादा एक मिनिट.
बाईट नाही घेणार का कोणी? मीडियाच नाही.
ओ प्रसन्नजित सर.
खाली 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 मनोज लवकर जा. नारळ नारळ वाले. काय त्याला कुठे झालं? मीडियावाले धक्काबुक्की नका.
चला पटकन, चला पटकन, चला पटकन, एक मिनिट, दादा दादा बाजूला.
सर जरा पाठीमागे सर. हो सर, हो सर.
मोबाईल मोबाईल
अरे अरे अरे, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
फोटो काढा फोनवर.
मीडियाला डिस्टर्ब होते, खाली बसा.
आम्ही पुढे येणार नाही हो. धक्का देऊ नका प्लीज.
गणपती बाप्पा.
पीछे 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 मोबाईल.
अरे कॅमेरा आहे, मोबाईल आहे.
तुम्ही केलं ना हो, हे केलं ना.
मागे ना मंग्या.
मोबाईल बाजूला काढा.
नाही देत रे बाबा.
मॅडम मॅडम मोबाईल मोबाईल खाली घ्या ना. हो सर, सर मोबाईल नका ना.
सॉरी, चान्स नाही. एक मिनिट, मला
एक थांब, पुढे नको मित्र, ऐका, मला जावं लागेल. जा तुम्ही, जा. एवढं होऊ द्या जरा, थांबा. एवढं झालं की तुम्ही जा. माननीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
अरे कशाला हलवताय जरा?
अरे पटकन मागे हो दादा.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय भवानी.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर राज ठाकरे यांनी देखील वाघनखं हातात घेतलेली आहे आणि आदित्य ठाकरे यांना देखील वाघनखं ही भेट म्हणून दिलेली आहेत. आणि या ठिकाणी आज शिवजयंती आणि त्यानिमित्ताने हे वाघनखं दिल्याचं समजून येत आहे. कार्यकर्त्यांकडनं ही वाघनखं दोन्ही नेत्यांना म्हणजे राज ठाकरे यांना आणि आदित्य ठाकरे यांना हे देण्यात आलेले आहेत. आणि त्यामध्ये आपण बघितलं तर राज ठाकरे यांनी स्वतः ही वाघनखं हातात घेतलेली होती आणि आदित्य ठाकरे यांना देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि दोघांचे आभार या ठिकाणी शिवसैनिक आणि मनसैनिक हे करत आहेत, राज ठाकरे यांचं आणि आदित्य ठाकरे यांचं. आणि आज कार्यक्रम या ठिकाणी बघितलं तर शिवजयंती देखील आहे आणि सुशोभीकरणाचा कार्यक्रम हे दोन्ही एकत्र या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं त्या अश्वरूढ पुतळ्याच्या बाजूलाच या ठिकाणी गणेश मंदिर आहे. या गणेश मंदिराच्या इकडे हे सुशोभीकरणाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे आणि या सर्व नेते या ठिकाणी उपस्थित पाहायला मिळत आहेत.
सिद्धेश भाई आलास आतमध्ये तू हळूहळू.
बघ आता
एवढा मार
काही जागा नाही, काही जागा नाही, जागा नाही बघायचं पण जागा नाही.
टाक ना तिकडून मोबाईल टाक ना हात दोघांच्या खांद्यावर टाक.
अरे दादा तुझा कॅमेरा येतोय, थोडं पाठी घे ना.
ए दादा थोडा वाईट मध्ये
अरे आता जरा सरकले बाबा, आता तू सरक सरक ना त्या साईडला. बघ आता.
कॅमेरा
थोडा कॅमेरा मागे घे दादा, आधी ठाकरे कॅमेरा थोडा, दादा गणेश दा थोडा कॅमेरा मागे घे ना. तू हुड हा बस वाईटमध्येच ठेवायचं. अरे मोबाईल कोण आहे हा? मित्रा कोण आहे हा?
मी काय
काय करतोय मित्रा? असं thank you Ajay भाऊ. दादा दादा तुझं वरतीच ठेवतोय, आधी असाच घे, थोडा खाली घे ना.
आपण बघू शकतो या ठिकाणी जे सुशोभीकरण होणार आहे शिवाजी पार्क परिसराचं, त्यासाठीच या ठिकाणी पाहायला गेलो तर आपण बघितलं की स्वतः आदित्य ठाकरे व राज ठाकरे आले होते. शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि यानिमित्तच या शिवाजी पार्कचं सुशोभीकरण सुरुवात आज झालेली आहे. याच कार्यक्रमासाठी आपण बघितलं की राज ठाकरे स्वतः आदित्य ठाकरे यांच्यासोबत या ठिकाणी आले होते. खरं म्हणजे जेव्हापासून मुंबई महानगरपालिकेची युती झाली आहे त्यानंतरच आपण बघतोय की ठाकरे कुटुंब एकत्रच आल्याचं दरवेळी आपल्याला पाहायला मिळतं आणि आज सुद्धा तसंच चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं.
खरं म्हणजे शिवजयंती आहे आणि शिवाजी पार्कच्या ह्या ठिकाणी नेहमीच आपण बघतो की विविध पक्षाचे नेते येत असतात. स्वतः या ठिकाणी आपण बघतोय की किशोरी पेडणेकर या देखील आलेल्या आहेत.
टॅग करतो इंस्टाग्राम, तिला पण करायचं टॅग.
हॅलो, अरे कुठे गेला तू? इकडे मी आपला नारायणच्या पुतळ्याजवळ. मी पण तिकडेच आहे, मी पण तिकडेच आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हा हा चालेल, ठीक आहे, ठीक आहे. हो चालेल, ठीक आहे. काय मला सांगू शकत नाही कुठे निघालो मी.
ते बोलवत आहेत.
झालं झालं, अरेंज झालं, अरेंज झालं, अरेंज झालं. नाही नाही, अरे कशाला तुम्ही?
अरे नाही, त्यांचं कारण वेगळं आहे बाबा.
होतं नाही, दोन दोन मिनिट आहे तिथे मागं ते हिंदीवाला आहे.
अरे तिकडे नका जावे, इकडे
अरे थांबा ए बाबा.
इथं लावा ना रे, इथं लावा.
ते नाही बोलतायत, ते नाही बोलतायत.
राजकीय भाषेमध्ये तर करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
ते ना इथं बोलतो.
लावा ना आता तुम्ही.
हा ओके ओके. पुढं वा, पुढं वा. ए ट्रायपॉड घ्या मग खाली. हो ट्रायपॉड खाली घ्या. हो, नको. हे बघा, हे ट्रायपॉड. चल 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 चल.
प्रसन्न सर ऐका, तुम्ही इकडे नाही त्यांना या तुम्ही इकडे.
ट्रायपॉड वर देता ते.
अरे नाही दिले ट्रायपॉड.
ट्रायपॉडचा विषय नाही आहे. ट्रायपॉडचा विषय नाही आहे.
विषय काय आहे? अरे आपण बोललो, आपण तिथून घेतलं असतं व्यवस्थित.
आता मी ह्यांच्या ह्याच्या बाजूला, तुम्ही इथे मध्ये येताय.
ए वायर के ए जरा मागे जा, मागे जा.
तुम्ही मागे व्हा रे.
ए माईक घे ना, थांब ना, माईक तरी देतो ना, माझ्याकडे माईकच नाही, कोण नाही नाही माईक दे ना.
हे बघ, एवढी इथेच राहणार. थोडं थोडं मागे राहा, मागे राहा, मागे राहा, मागे राहा, मागे राहा, मागे राहा, मागे वा, मागे वा, मागे वा. हे काय
अरे बूम तर घेऊ दे. काय नक्की करायचं काय?
अरे थांब ना,
करायचं काय नक्की तेच विचारतो, करायचं काय? उगीच धक्का देऊ नका, काहीच गरज नाही इथे. मला पण येतो, तुम्ही येताय.
कोण धक्का देतोय? धक्का देत नाहीये मी, काय करतोय?
नीट सांगतोय, नीट वागा, पहिले सांगतोय. मोठ्या हात मोठ्या सारखे वागा.
कोण आहे रे?
हा
अरे काय करताय?
ऐकायला काय सांगा त्याला, बघा म्हणजे तुम्हाला.
खाली वाकलो नाही, कधीच कधी सुधारणार आता?
ठीक आहे,
लोटू नका रे मागून. सेट व्हा ना, सेट व्हा ना. आले हो हो, मागे हो, मागे हो, मागे हो, मागे हो.
आले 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 आले.
तुम्ही मागे जरा, थोडं मागे हो.
विनंती करतो सर, विनंती करतो.
जय महाराष्ट्र. मागे या, मागे या, मागे या.
सर धक्का नका मारू, बाईट घेतो, बाईट घेतो. अरे हे बाबा, तू हात घे ना खाली. एल एस
सर धक्का नका ना मारू.
थोडं खालती घ्या ना, तुम्ही दिसणार नाही.
अरे हे द- स- इथे सिक्युरिटी, यांची पोलीस सिक्युरिटी धक्का मारते यार जोरात. सर हात काढा ना, हात काढा ना
साईडला घे
आज तसं पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि इथे
सर. हो साहेब, आवाज नाही येणार, आवाज नाही येणार. रिक्वेस्ट करतो,
तुझा पण दिसेल माझा पण
छत्रपती शिवाजी
आवाज येणार नाही साहेब.
दिसेल.
महाराज पार्कमध्ये नारळ वाढवून मी आणि राजसाहेबांनी, आम्ही दोघांनी इथे कामाचा शुभारंभ केलेला आहे.
हा म्हणा थोडंसं
हे ऐतिहासिक मैदान आहे. इथून अनेक राजकीय नेते असतील, क्रिकेटपटू
अरे खाली घे ना आता, तुझा वरती आहे.
अरे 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 खाली घ्या ना यार.
असतील, हे घडलेले आहेत आणि ह्याच मातीचं आपल्याला योगदान या देशाला माहिती आहे.
आवाज कसा येणार तिकडे गेल्यावर?
इथे सुशोभीकरण करत असताना खरोखर आनंद होत आहे आणि नीट नेटकं हे मैदान राहावं ही सगळ्यांची इच्छा आहे.
दुसरा राजकीय महत्वाचा प्रश्न आहे, आता राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि एक उमेदवार आता निवडून
निश्चितपणे अजूनही आपल्याला माहिती आहे, आत्ता तरी आपण पाहताय सगळं जे काही आहे, जे आकड्यांप्रमाणे असेल तर शिवसेनेची सीट आहे आणि निश्चितप्रमाणे त्या दिशेने महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल.
सर तुम्हाला हात लावतो.
सर का राज ठाकरे
अजूनही बघा, तुम्हाला सांगू का, अजूनही कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाही, आम्ही प्रेसमधून ऐकतोय, पण ही सीट आत्ता तरी शिवसेनेची आहे आणि चर्चा नेत्यांच्या पातळीवर होईल.
संख्याबळ तुमचं जास्त आहे.
ऐका ऐका ऐका, आत्ता कुठेही गोंधळ नको म्हणून मी परत एकदा सांगतो, अजून ह्या सगळ्या काही ज्या चर्चा आहेत ह्या बाहेर अफवा आहेत, कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाहीये. विधान परिषदेत असो किंवा राज्यसभेत असो, संख्याबळावर जर आपण पाहिलं आणि रोटेशनमध्ये पाहिलं तर हा शिवसेनेचे शिवसेनेची वेळ, शिवसेनेची जागा.
मे महिन्यामध्ये उद्धव ठाकरे यांची देखील विधान परिषदेची टर्म संपती आहे. सर, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दावा करण्यात येणार आहे.
बघा, आत्ता मी जसं सांगितलं, संख्याबळावर दोन्हीकडे महाविकास आघाडीमध्ये ह्या वेळेला शिवसेनेची सीट आहे.
सर, काल राज ठाकरेंनी काल एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्यामध्ये चर्चा देखील झाली, वीस मिनिटं चर्चा झाली असं सर.
रोहित पवार ठीक आहे, लागणार आहे. मुद्दे उपस्थित करत आहेत, सगळीकडून एकच मागणी होते की त्यांना सुरक्षा देण्यात यावी, कारण यंत्रणांच्या माध्यमातून अजूनही कुठल्याही गोष्टी अजितदादा यांच्या संदर्भात पुढे येताना बघायला मिळत.
बघा, रोहित असो किंवा काल मला वाटतं जयनी पण त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. अनेक लोक आता आपल्या शंका त्याच्यावर आता व्यक्त करत आहेत. मला वाटतं ह्याच्यावर स्पष्टपणे एकच मत असावं, सगळ्यांचंच एक मत असावं की जे काही घडलं त्याच्यात चौकशी होणं गरजेचं आहे. काल मला वाटतं उपमुख्यमंत्री सुनेत्राताईंनी देखील मागणी केली की सीबीआय चौकशी व्हावी, कारण आता जे काही पुढे पुढे येतं, ब्लॅक बॉक्स असेल वगैरे, ह्याच्यात संशय वाढत चाललेला आहे. म्हणून एक निश्चित आहे की चौकशी तर व्हावी.
जय पवार यांनी सुद्धा स्टेटस
रोहित असेल, जय असेल,
तीन लाख रुपये लाच मागितली जात होती. एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे अल्पसंख्याक विभागाच्या शाळांना मंजुरी देण्यासाठी. अशा दीड ते दोन हजार रुपये दोन हजार शाळांना अल्पसंख्याकाचा दर्जा दिलेला आहे.
बघा, आता हे पूर्ण सरकारच जर पाहिलं तर खोदून काढायचं झालं तर सगळेच वरपासून खालपर्यंत भ्रष्ट आहेत. आणि सरकारची कामं म्हणजे कुठची युनिव्हर्सिटी गंगोटिया
आदित्य,
तर तसं ते झालेलं आहे, तसंच त्यांचं काम आहे.
आदित्यजी, दहा साधारणतः दहा वर्ष आधी जलपूजन केलं गेलं होतं अरबी समुद्रात महाराजांचा अश्वारूढ,
पण अजूनही कुठेही त्याचं काही चिन्ह दिसत नाही. आणि त्यावेळी आपल्याला आठवत असेल छत्रपती शिवरायांचं जे स्मारक समुद्रात करणार होते ते असेल किंवा इथे देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक घाईघाईत त्यावेळी दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान महोदयांना बोलवून एक ठिकाणी जलपूजन, दुसऱ्या ठिकाणी भूमिपूजन केलं होतं, पण अजून कुठेही तसं काम पूर्ण झालेलं दिसत नाहीये. हे दुर्दैव आहे.
आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतरच एसीबीने नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयावर कारवाई केली. कुठेतरी मित्र पक्षांना जवळ घेऊन शह देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस.
हे आपण बघतोय, त्यांचे मित्रपक्ष बघतायत का की बघतायत पण बोलू शकत नाही, कारण होम डिपार्टमेंटची कारवाई, गृह खात्याची कारवाई मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होऊ शकते का, हा देखील एक विचार हवा. आणि दुसरं म्हणजे खरोखर अशा कारवाई झाल्या पाहिजे, त्याच्यातून अर्ध सरकार हे बदललं जाईल.
काल राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेची भेट झाली, त्यावरती शिंदेच्या गटाकडून अशी टीका केली जाते की आता तुम्ही त्यांच्या आरोप कराल की
का आला यार, लागतं इथं.
सर, भिवंडी महानगरपालिकेमध्ये सध्या गोंधळ जो बघायला मिळत आहे त्याच्यावर काय सांगाल? कारण अ, अ, भाजपचाच एक गट नाराज असल्याचं बघायला मिळत आहे.
भाजप आणि काँग्रेस मला वाटतं एकत्र आले ना. अनेक ठिकाणी भाजप आणि एम I am असेल, भाजप आणि काँग्रेस असेल, हे एकत्र आलेत. म्हणून हे दोन राष्ट्रीय पक्ष आता युती करतायत का एकमेकांसोबत, हा देखील प्रश्न एक आहे.
आदित्यजी, सुशोभीकरणासाठी तुम्ही आता नारळ वाढवलेला आहे, मात्र याआधी सुद्धा मुंबईच्या सुशोभीकरणासाठी बराच निधी हा मागवण्यात आला होता.
आदित्य जी हिंदी में जान
मात्र तेवढा नाही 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 पण सुशोभीकरण जे झालं होतं.
नाही, आमचं गलगोट्यासारखं काम नाही. आमचं जे करतोय त्याच्यावरच येतो मी, कारण आम्ही जे करतोय ते तुम्हाला काम दिसेल.
हम्म. हम्म.
ह्या आधी आपल्याला कळलं असेल, मध्ये एक मीडियाचा पण रिपोर्ट होता की नव्याण्णव टक्के फंड हा सत्ताधारी लोकांकडे गेला.
हम्म. बरोबर.
मग त्याच्यात कोण लोकप्रतिनिधी होतं की नाही हा एक वेगळा विषय आहे.
हा.
पण त्या नव्याण्णव टक्के फंडातून सगळा जो काही सुशोभीकरणाचा फंड होता, मुंबई तुम्हाला खरोखर सुशोभित झाल्यासारखी दिसते का गेल्या तीन चार वर्षामध्ये?
हम्म. हम्म.
कुठेही एक रस्ता पूर्ण झालेला नाहीये. सुशोभीकरणात मला वाटतं साडेसातशे कोटी वापरले गेले. अनेक ठिकाणी नुसतं रंगरंगोटी तिकडेच परत झालेली आहे.
स्ट्रीट लाईट. हम्म.
म्हणजे जिथे चांगला रंग दिला होता त्याच्यावर परत दुबार रंग चढवलेला आहे.
हम्म.
हे असं डुप्लिकेट काम डुप्लिकेट सरकारच करू शकतं.
आणि स्ट्रीट लाईट सुद्धा लावण्यात आला होता, स्ट्रीट लाईट सुद्धा लावण्यात आला होता.
ए I रहिवासी आता नाराज असलेले बघायला मिळत आहेत नॉईज पोल्युशनमुळे.
ठीक आहे, मी तर तिथे मला अजून माझ्याकडे अजून अधिकृत असं काही आलं नाहीये.
हम्म.
ठीक आहे, आता थोडे दिवस पण त्याच्यावर साडेसात कोटी खर्च व्हावा आणि हा जनतेच्या पैशाचा, हे योग्य आहे का आपण
हा.
आदित्य आदित्य हिंदी में जानना चाहेंगे.
विचार करा.
ए I summit सुरू आहे त्या ठिकाणी गलोगी
Aditya, मुंबईसारख्या शहरामध्ये अल्पसंख्याक
एक मिनिट
गलोतिया युनिव्हर्सिटी असो,
शाळा,
एक मिनिट, ए आयचं होऊ द्या.
दिल्लीत ए I summit सुरू आहे त्या ठिकाणी गलगोतिया युनिव्हर्सिटीचा कारभार असो किंवा जे एंटरप्रेनरनी अनेक त्यांची सामान आणली होती मोदींच्या चोरीला गेली होती, या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता?
ती चोरीला गेली.
ते बिलगेट सुद्धा येणार नाही आता.
मी कसं पाहतोय, जे की दुनिया कशी पाहते, जग कसं पाहते, मला ते फार महत्वाचं आहे.
माइक खाली करा ना.
दोन तीन गोष्टी आहेत. असे ए I summit जगभरात होत असतात, कुठेही राजकीय मंडळींचे किंवा देशाच्या नेतृत्वाचे फोटो लावत नाहीत. तिथे फक्त ए आयचं काम दाखवलं जातं. आणि दुसरं म्हणजे जे काही गोंधळ भारत मंडपममध्ये असेल किंवा मैलोन मैल चालायला लागते लोकांना, पाणी संपतंय, जेवण संपतंय, असा कुठेही गोंधळ हा दिसला नाही.
सर हिंदी में जानना चाहेंगे, ए आई समिट जो दिल्ली में चल रहा है.
मुंबईमध्ये अल्पसंख्याक शाळांचा जो समतोल आहे तो इतका बिघडलेला आहे की मराठी शाळांची संख्या कमी, अल्पसंख्याक शाळांची संख्या जास्त वाढलेली आहे.
एक मिनिट, पूर्ण मराठी.
इतकंच नाही तर मराठी मुलं जी आहेत ती आता अल्पसंख्याक शाळांमध्ये अशा पद्धतीनं प्रवेश घेतात. मुख्य म्हणजे अल्पसंख्याक शाळांचा दर्जा हा यासाठी मिळवला जातोय की आर टी अंतर्गत मुलांना ऍडमिशन द्यावी लागू नये. शाळांनी हा जो गौड बंगाल करून ठेवलेला आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
बघा, तुम्हाला सांगू की ह्याच्यात खरोखर एक पाहायला पाहिजे की जेव्हा तुम्ही अल्पसंख्याक बोलता तेव्हा कोण कोण त्याच्यात येतं, ही पहिली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अनेक ट्रस्टवर एक व्यक्ती अल्पसंख्याकातला घेतात म्हणजे ती ट्रस्ट आर टी मध्ये येत नाही, असे पण खूप ठिकाणी घोळ झालेले आहेत. ठाण्यात काही शाळा आहेत मला माहिती आहे, किंवा अशा ज्या सगळी मुंबईत पण आपल्याला दिसतात की पूर्ण समिती ही वेगळी, त्याच्यात एक मायनॉरिटी मेंबर घेतला म्हणजे ती मायनॉरिटी ट्रस्ट झाली.
ती आर टी मध्ये येत नाही, पण तिथे दर्जा किंवा फीज ह्या जास्ती असतात आणि म्हणून ह्याला एकतर सरकारची काय कारवाई होणार हे तर आहे, दुसरं म्हणजे फी कॅप काही शाळेंवर येणार आहे का, कारण अनेक मंत्री असे आहेत, अनेक सत्ताधाऱ्यांमध्ये असे आमदार बसलेत ज्यांच्या स्वतःच्या शाळा आहेत मोठ्या आणि म्हणून कुठेही ज्युनियर के जी सिनियर के जी असेल शाळेंवर फी कॅप तशी आपण कुठेही पाहत नाही, डोनेशनवर कुठेही अजून कारवाई झालेली पाहिली नाही आहे. हा मोठा विषय आणि हा विषय खरोखर जर सरकारने घेतला तर त्यांचे मी जाहीरपणे आभार मानीन. जर त्यांनी डोनेशनवर कडक कारवाई केली, फी कॅप बसवली, शाळेंवर जे काही ह्या गडबडी आहेत ना त्याच्यावर जर ते आटोक्यात आणल्या गडबडी तर मी त्यांच्या जाहीरपणे अभिनंदन करेन.
आदित्य
संपूर्ण मुंबई नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांची या संदर्भाच्या अनुषंगानं चौकशी केली गेली पाहिजे, त्यांचा कारभार व्यवस्थित आहे की नाही?
चौकशा चौकशा आम्ही अनेक मागितलेल्या आहेत, पण क्लीन चिटच्या पुढे काही होत नाही.
महायुती सरकारमधल्या मंत्र्यांची अनेक राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो त्यांची खांदे पलटवणार, कारण की परफॉर्मन्स नाही आणि वाचाळ वक्तव्यांमुळे ती ही खांदे पलटवणार.
बघा, आता साधारणपणे गतिमान सरकारला सव्वा वर्ष झालेलं आहे, कुठे गती पकडली आहे तर फक्त भ्रष्टाचारांमध्ये आणि सगळे तुम्हीच एक्सपोज करता, तेवढंच आहे, बाकी काहीच नाही.
आदित्य आदित्य हिंदी में जान
सवाल खड़े किए हैं, क्या आपकी राय है?
रोहित भी और जय भी आ, काफ़ी सवाल खड़े कर रहे हैं. आ, बहुत सारे इस पे अगर आप देखें तो आ, मुद्दे बाहर आ चुके हैं. एक ही बात है कि इस पे जो इन्वेस्टिगेशन हो फ्री एंड फेयर हो, कोर्ट मॉनिटर्ड हो और जो भी सच है उसमें से बाहर हो.
आदित्य, ए I summit में हमने देखा कि गलगोटिया यूनिवर्सिटी में किस तरह से
पवार की सुरक्षा की मांग करी है, इस पर आपको क्या कहना है, क्योंकि लगातार वो प्रेस कॉन्फ्रेंस लेकर
मुझे लगता है कि अगर हर एक क्षेत्र में अगर हर एक ऐसे ही जनप्रतिनिधि को सुरक्षा की ज़रूरत हो तो हमारे राज्य में क्या सुरक्षा के हाल है ये आप जानिए.
आदित्य, ए I summit में हमने देखा गलगोटिया यूनिवर्सिटी में जिस तरह से रोबोट यूज किया गया, आ, वो रोबोट चाइना का था, इसके आपकी प्रतिक्रिया क्या है?
देखिए, एक यूनिवर्सिटी ने कुछ आ, गलत काम किया, इसलिए मैं ये नहीं कहूँगा कि पूरी समिट को बदनाम किया जाए, लेकिन ये भी बात सही है कि दुनिया भर में ऐसे जब समिट होते हैं तो कहीं पे भी पॉलिटिकल चेहरे नहीं दिखते हैं, वहाँ एंटरप्रेन्योर्स हो, इनोवेटर्स हो, टेक्नोलॉजी हो, ये सारी चीज़ें प्रथम दिखती है.
देखिए ना, पूछने दीजिए ना। हम्म
हमारे यहाँ अगर आप देखें तो पॉलिटिकल जो बातें हैं वही पहले चलती है, क्रेडिट की बात करने की वो यहाँ खींच के लाए. दूसरी बात यही है कि जो इनोवेटर्स के हाल हुए, जो एंटरप्रेन्योर्स के हाल हुए, अगर आप देखें तो बहुत ही ख़राब थे. भारत मंडपम से बाहर आने के लिए, चलने के लिए, वी I P के लिए लगभग एक घंटा ट्रैफिक रोका गया, पाँच से छः मील लोगों को चलना पड़ा था, आ, खाना ख़त्म हुआ था, पानी की व्यवस्था नहीं थी. पहले दिन तो सिर्फ कैश पेमेंट थी, जिस देश में हम कहते हैं कि यू पी आई भी है. तो ये सारी बातों को अगर आप देखें तो ये इसका जो आयोजन था वो और ठीक हो सकता था, ये सबका कहना है.
वही महाराष्ट्र में कई डिस्ट्रिक्ट्स में जो है कांग्रेस और बी जे पी की युति.
आदित्य, मविआ में राज्यसभा की सीट को लेकर क्या बातचीत चल रही है?
अभी तक कोई बातचीत हुई नहीं है. अगर प्रथमतः कहे तो ये सीट और विधान परिषद की जो सीट है, दोनों अगर आंकड़ों के हिसाब से जाए और अगर आप रोटेशन के हिसाब से जाए तो ये हमारी सीट बनती है और ऐसी बात हम महाविकास आघाड़ी में करेंगे.
आदित्य, कई डिस्ट्रिक्ट्स में, आदित्य जी, कई डिस्ट्रिक्ट्स में
किसको प्रतिनिधित्व दिया जाए, इस पर कोई चर्चा हुई है? शरद पवार जी का नाम संजय राउत ने लिया है।
नहीं, ऐसी कोई चर्चा हुई नहीं है. यही बात है कि ये शिवसेना की सीट है और उस पर अभी तो हम कायम है.
आदित्य आदित्य जी, भिवंडी में जिस तरह से बीजेपी और कांग्रेस का अलायंस की बातें हो रही है बैकडोर से, उसको लेकर क्या कहेंगे?
चर्चा में आगे देखेंगे. देखिए, पहले भी दो तीन शहरों में कांग्रेस और भाजपा साथ में आई है, भाजपा और एम I am साथ में आई है. आ, अभी भिवंडी में कांग्रेस और भाजपा की बात चल रही है. मुझे लगता है कि ये दोनों उनके आपसी जो रिश्ते हैं वो बहुत कुछ बताते हैं, लेकिन हम तो अगर आप देखें तो लड़े डटे हुए, तो उसमें क्या बात है? हम तो लोगों के साथ पहला रिश्ता हमारा जुड़ा हुआ है.
आदित्य जी, मेलोडी
कशावर?
Coastal road.
अरे मागे रे मी, अरे मी मागेच आहे. हा काय बघ ना, अरे हा अरविंद आहे माझ्या बाजूला. मी कुठे उचलला बे खाली ठेवलं. तुझी फिरे माय गेले तिकडे.
तिथं आहे आपला कॅमेरा. हा.
सुरेश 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 तुझी आहे ना?
आपण बघू शकतो या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त राज ठाकरे व आदित्य ठाकरे हे एकत्र शिवाजी पार्कवर आलेले आहेत. या ठिकाणी पाहायला गेलो तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे या ठिकाणी ते आलेले आहेत.
ए साईडला ये रे चॅनल यार, काय चाललंय यार?
ए साले पाठीमागे
या ना पाठी,
चला मोबाईल
ये ना खाली.
Sir sir sir
ओ दादा, ओ ओ ओ ओ अरे ए
ए पिल्लो,
ओ ओय, अरे ए ए अरे दाढी.
हो ताई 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 साईडला वा.
हो ना यार. ओ मॅडम,
साहेब चाललेत का बरं?
ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब, ओ अहो या ना पाठी, भरपूर जागा आहे.
साहेब साहेब.
दादा एक मिनिट, दादा एक मिनिट.
बाईट नाही घेणार का कोणी? मीडियाच नाही.
काय आता बसतो खाली.
ओ प्रसन्नजीत सर.
मीडियावाले धक्काबुक्की नका.
काढायला सांगणार नारळ फोडताना तिथेच काढून.
पटकन चला, पटकन चला, पटकन चला, पटकन, एक मिनिट, दादा दादा बाजूला.
उद्घाटन ज्याला आपण म्हणतो, जे पहिलं भूमिपूजन ज्याला आपण म्हणतो, ते भूमिपूजन आता
हो साहेब, हो.
सर जरा पाठी सर, हो सर, हो सर.
मोबाईल मोबाईल.
अरे अरे अरे, खाली बसा, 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 मीडियाला डिस्टर्ब होते, खाली बसा.
फोटो काढा, फोनवर